Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवीमधील स्वाध्याय अभ्यास आठव्या धड्यातला, तो म्हणजे स्थिर जीवनाची सुरुवात. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. आपला प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामधील अ आहे, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वीचे पुरावे प्रथम इस्रायल आणि डॅश डॅश येथे मिळाले आहेत. तर त्याचे उत्तर आहे इराक येथे मिळाले आहे. त्यामधील आ आहे प्रश्न पहिल्या प्रश्नामधील नवाश्मयुगाच्या सुरुवातीला डॅश डॅश घरे बांधली जात होती. तर त्याचे उत्तर आहे बुडाची. प्रश्न नंबर दोन, पुढील प्रश्नाचे थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? तर तुम्हाला इथे तीन मुख्य पायऱ्या दिलेल्या आहेत, हे उत्तर आपण लिहू शकता. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न बघूया. आ, समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? तर त्याचे उत्तर आहे, शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्न पाणी शोधण्याची गरज राहिली नाही. शेतीबरोबर अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्य असलेल्या व्यक्तीकडे कौशल्यांधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर तयार होत गेले. आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न नंबर तीन, संकल्पना चित्र तयार करा. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. बघूयात आपण संकल्पना चित्र. तर महत्त्व काय? सर्वांना अत्यावश्यक मिळवण्यासाठी दूरवर जावे लागले. व्यापार मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत आणि परिणाम काय झाला? व्यापार हा विस्तार झाला. पुढील प्रश्न बघूयात आपण. चार, कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. मी तुम्हाला इथे पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता दिली आहे, आपण इथून लिहू शकता. ठीक आहे, आपण पुढील प्रश्न बघूया. क्वेश्चन नंबर फाईव्ह, आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो आणि तो कशा प्रकारे? तर उत्तर, आजच्या काळात पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कुत्रा गुन्हेगारांचा शोध घेतो. बॉम्बसारखे बेधाक अस्त्रांचा शोध घेण्यासाठी खास प्रशिक्षण दिलेल्या कुत्र्यांचा उपयोग केला जातो.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.